नाशिकमधल्या पाचव्या टप्प्याचा संपूर्ण आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी, पाहूयात.
दिंडोरीमध्ये शांततेमध्ये मतदान पार पडल्याचं आपल्याला बघायला मिळालं. खरं तर नाशिकपेक्षाही दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात हे मतदान झालेलं आहे. जी आकडेवारी आतापर्यंत आलेली आहे त्या आकडेवारीनुसार सत्तावन्न ते अठ्ठावन्न टक्के मतदान हे दिंडोरी लोकसभा मतदारसंघात झालेलं आहे आणि नाशिकमध्ये जर आपण बघितलं तर एकावन्न ते बावन्न टक्के मतदान आतापर्यंत झालेलं आहे. नाशिकमध्ये भाजपचे आमदार देवयानी फरांदे आणि ठाकरे गटाचे जे माजी महापौर आहेत विनायक पांडे, वसंत गीते हे आमने सामने आलेले होते. त्यांच्यामध्ये काही एकूणच वाद झाले आणि त्याच पद्धतीने काही नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये जे आहेत ईव्हीएम मशीन सुद्धा बंद पडलेले होते आणि या संपूर्ण घटनेनंतर काही मशीन्स जे आहेत रिप्लेस करण्यात आले, काही जे आहेत दुरुस्ती करून पुन्हा एकदा मतदानाची जी प्रक्रिया आहे ती चालू करण्यात आली. अशा पद्धतीचे वेगवेगळ्या घटनांनी नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये हे मतदानाची जी प्रक्रिया आहे ती संपूर्णपणे पार पडलेली आहे. नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही लोकसभा मतदारसंघासाठी अनेक दिग्गज नेत्यांनी नाशिक आणि दिंडोरीमध्ये येऊन हे एकूणच प्रचार केलेला आहे. अगदी पंतप्रधानांपासून ते अनेक जे पक्षाचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांनी नाशिकमध्ये येऊन जे हजेरी लावली. अशा वेगवेगळ्या कारणांनी नाशिक आणि दिंडोरीची ही जी निवडणूक आहे ती संपूर्णपणे गाजली आणि आता आज जे आहे ती मतदानाची प्रक्रिया संपूर्णपणे ही पार पडलेली आहे. अजून फायनल जो आहे तो आकडेवारी आला नाही, पण नाशिकमध्ये साठ ते बासष्ट आणि दिंडोरीमध्ये पासष्ट ते सत्तर टक्के मतदान होईल अशा पद्धतीचं एक जे आहे ते कुठेतरी अंदाज व्यक्त होताना बघायला मिळत आहे.